नाही. आधारभूत किंमत साखरेची एकतीस रुपये पहिली, आज एक्कावन्न रुपये व्हायला पाहिजे. सहज माणूस एखादा जर पानपट्टीमध्ये गेला तरी दहा पाच पन्नास रुपये खर्च होतात. मग एक्कावन्न रुपयांनी साखर किलो खरेदी करायची, एवढी ऐपत नाही राहिली का? जर एक्कावन्न रुपयांनी साखर जर खरेदी केली तर शेतकऱ्याला आज पाच हजार रुपये ते सहा हजार रुपये दर मिळणार आहे. एक, एका बाजूला शेतकऱ्यानं शेतकऱ्याला या सरकारनं वाऱ्यावर सोडायचं. मूळ खोच इथंच आहे की S M P M S P वाढली पाहिजे. एम एस पी वाढली तर शेतकऱ्याला दर न आंदोलन करता पाच हजार रुपयापर्यंत मिळू शकतो. राज्य सरकारला माझी विनंती आहे, चालू अधिवेशन आहे, या अधिवेशनामध्ये आमदार साहेबांनी, माननीय अभिजित पाटील साहेबांनी तिथे विधेयक मांडलेलं आहे. त्या विधेयकात सुद्धा त्यांनी एक्केचाळीस रुपयाची मागणी केली, पण एक्केचाळीस रुपयाची मागणी न करता एकावन्न रुपयाची मागणी करावी आणि राज्य शासनाने त्यांना संमती देऊन हे विधेयक पारित करायला पाहिजे. प्रत्येक वेळेस शेतकरी आर्थिक अडचणीत असताना जर शेतकऱ्याच्या जखमीवर जर मीठ चोळायचं काम जर तुम्ही करत असाल तर हे शेतकरी खपवून घेणार नाही. दोन हजार बारा तेरा सारखी जर परिस्थिती उद्भवायची असेल, या पोलीस भावांना माझी एक विनंती आहे, तुम्ही मला आम्हाला मारल्यासारखं करा, आम्ही रडल्यासारखं करतो. तुम्ही एक पाच दिवस द्या, या जिल्ह्यातील या तालुक्यातील दर जर नाही वाढवून घेतला तर नावचा स्वाभिमानी शेतकरी संघटनेत नाव सांगणार नाही. या शेतकऱ्याला माझी विनंती आहे, आज काय होतंय निर्णय बघू. आज संध्याकाळी सीताराम कारखान्याची गव्हाण बंद पाडू आपण, उद्या विठ्ठल सहकारीची बंद पाडू, परवा दिवशी पांडुरंग सहकारी कारखान्याची बंद पाडू. कसा दर देत नाही बघू. अरे दुकान आमचा आहे, माल तुम्ही द्यायला लागलाय काय? हा, जर तुम्हाला तुमची भाषा आमची भाषा जर कळत नसेल, आमच्या शांततेचा जर तुम्ही गैरफायदा घेत असेल तर रणकंदन उठल्याशिवाय राहणार नाही. एवढंच बोलतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.